मध्ये आपलं सर स्वागत आहे. मी नितेश उपाध्ये. आज आपण अ, ज्ञानराधा या मल्टीस्टेटच्या अ, धानोर रोड शाखे अ, जवळ आलो आहोत. नेमकं या शाखेतून अ, जवळपास आता अ, एक महिन्यापासून अ, काही अ, टोकनचे अ, देवाणघेवाण देखील अ, सुरू आहे. या संदर्भात अ, उलटसुलट चर्चा देखील सुरू आहे. या संदर्भात आपण अ, नेमकं अ, हा काय प्रकार सुरू आहे, या संदर्भात आपण अ, काही बँकेचे कर्मचारी आहेत, अ, त्यां- त्यांना याविषयी विचारूया. नमस्कार. अ, आपण अ, एक महिन्यापासून आपली अ, बँक म्हणजे जवळपास सुरू आहे, शाखा सुरू आहे. सगळ्या अ, ज्या आपल्या बाकीच्या शाखा आहेत त्या बंद आहेत, परंतु ही शाखा सुरू आहे आणि अ, टोकनचे म्हणजे अ, जे वितरण केलेलं आहे ते टोकन तुम्ही घेताय, नेमकं त्या टोकनचं करताय काय, अ, त्या संदर्भात अ, काही अ, माहिती द्यावी.
पाच तारखेपासून आपण टोकनचे वाटप करायला आपल्याला मॅनेजमेंटने सांगितलं होतं, त्यानुसार आपण टोकन वाटप पद्धत आपण केलेली आहे. आपले एकतीस मे पर्यंतची आपण टोकन वाटप पद्धत केलेली असल्यामुळे येथील जी काही ग्राहकांची असं मागणी होती की बाबा शाखा बंद ठेवू नका आणि शाखा बंद ठेवल्याच्या नंतर जे डे बाय डे तुमचे टोकन आहे त्याच्यामुळे संख्या ही नंबर ऑफ वाढत आणि ती संख्या वाढली की पुन्हा तोच गोंधळ होईल आणि तो गोंधळ होऊ नये म्हणून आपण इथल्या ज्या कस्टमरची मागणी होती त्या मागणीनुसार आपण शाखा इथून चालू ठेवलेली आहे. त्यानुसार आज आपली जी तारीख आहे त्या तारखेनुसार आपण डे बाय डे आपली टोटल नऊशे साठ लोकांचं जे आपण वर्किंग करायचं ते वर्किंग आपण करून घेतलेलं आहे आणि ते वर्किंग करून आपण मुख्य कार्यालयाला ते पाठवत आहोत डे बाय डे. आणि मुख्य कार्यालयामध्ये त्याच्यामध्ये जर काही शॉर्टेजमध्ये जर काही प्रॉब्लेम आला तर तो प्रॉब्लेम दूर करून ते लगेच आम्हाला सांगते की बाबा त्याच्यामध्ये अशा अशा पद्धतीची तुमचा I F C code चुकलेला आहे, अकाउंट नंबर चुकलेला आहे किंवा नंबर ऑफ अमाऊंट चुकलेली आहे, ती तुम्ही दुरुस्त करा आणि तात्काळ आम्हाला ते पाठवून द्या. आणि पर डे असा हा कार्यक्रम चालू आहे आमचा. सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत आम्ही शाखेमध्ये नित्य नियमाने येऊन आमची टीम जी आहे तिघा जणांची ती आम्ही काम करतो आणि ते काम करून आम्ही मुख्य कार्यालयाला पाठवतो.
नेमकं अ, या संदर्भात जो अ, तुम्ही टोकन नंबर वगैरे अ, जो घेताय तो अ, मुख्य ब्रँचला जातोय का?
हो सर, जातो सर, मुख्य कार्यालयामध्ये जातोय. मुख्य कार्यालयाचे आमचे सीओ साहेब आहेत खडोळे साहेब म्हणून, त्याच्यानंतर आमटे साहेब आहेत आणि पवार साहेब आहेत मीटिंगचे, तर हे ह्याच्यावरती काम करतायत आणि ते काम त्यांचं आम्हाला फॉलो देत राहत आहेत.
अ, नेमकं आता अ, आता जे प्रकार चालू आहे, अ, काही उलट सुलट देखील चर्चा सुरू आहे, सगळ्या शाखा बंद आहेत पण धानोर रोडची शाखा सुरू आहे, हे अ, कशामुळं आणि काय कारण आहे?
याच्यामध्ये सगळ्यात मोठं श्रेय जाते सर ग्राहकांचं. जो ग्राहक वर्गांचा पहिल्यापासून जे बारा ऑक्टोबरला जी घटना घडली त्या दिवशीपासून ते जे आजच्या तारखेपर्यंत जे प्रेम आहे त्यांचं कुटे साहेबावर आणि ज्ञानराधावरती, तर त्या प्रेमापोटी हे सगळं चालू आहे सर. जर त्यांनी जर आम्हाला सपोर्ट केला नसता तर ही शाखा उघडणं शक्य झालं नसतं. आपल्या त्रेपन्न ब्रँचेस आहेत, त्रेपन्न ब्रँचेस पैकी आपल्या चार ब्रँचेस चालू आहेत. त्याच्यामध्ये धानोर रोडची चालू आहे, जालना रोडची चालू आहे, घाटसावळीची चालू आहे, ह्या तीन आणि मुख्य कार्यालय चार. या पद्धतीने आमचं कामकाज डेली होत आहे.
आता काही अ, मध्ये अ, काही आर टी जी एस झाले होते, तर आपल्या या शाखेतून काही आर टी जी एस झालेत का?
हो, झाले सर. एक पाच जणांचे आरटीजीएस झाले किंवा त्यांची निव्वळच अमाऊंट ज्ञानराधामध्ये दहा हजार आणि वीस हजार आणि पन्नास हजार आहे अशा लोकांची झाली आहे सर. आणि ते समाधानी वर्ग की आमची पेमेंट आम्हाला मिळाले.
अ, नेमकं आता हे जे अ, बाकीची जी अमाऊंट आहे ती नेमकं किती तारीख अ, काही अ, प्रशासकीय तारीख वगैरे काही सांगण्यात आली आहे?
अं, नाही सर, आणखी मॅनेजमेंट कडून आम्हाला तारीख कळलेली नाही, पण ते लवकरच तारीख कळवतील असंही सांगितले. आणि काल एक त्यांचा व्हिडिओ पण आलेला आहे की त्याच्यामध्ये त्यांचं जे काम झालेलं आहे, ब्लॅक रॉक कंपनी आणि सीएसबी कंपनी थ्रू त्यांचं काम झालेलं आहे, तर त्याचंही त्यांनी जे प्रेझेंटेशन दाखवायचं होतं काल त्यांना एक अं, विशिष्ट मंडळ घेतलं, त्या मंडळाला त्यांनी ते सगळं दाखवले आणि त्यांनी मान्य केलं की ह्यांचं काम शंभर टक्के झालेलं आहे, पण काही तांत्रिक अडचणी आहेत, त्या तांत्रिक अडचणीमुळे यांचं काम होत नाहीये आणि यांचं काम झाल्याच्या नंतर ते पेमेंट द्यायला सक्षम आहे, हे या सिद्ध झालेले आहे.
कुटे साहेब अ, असे अ, आठ पंधरा दिवस महिन्याला अ, एखादा व्हिडिओ टाकतात आणि प्रा- तांत्रिक अडचणच अ, आहे असंच सांगताय, परंतु ही तांत्रिक अडचण नेमकं हे अ, कधी संपेल, काही अ, काही याबाबत काही?
नाही सर, त्याच्या बाबतीत अजून मला सांगता येणार नाही क्लिअर. ज्यावेळेस मला कुटे साहेबांचा किंवा मॅडमचा किंवा आमच्या संबंधित मॅनेजमेंट कडून काही जर माहिती आली तर ती मी तुम्हाला सांगू शकतो.
नक्कीच अ, या ज्ञानराधा मल्टीस्टेटचे अ, जे ठेवीदार आहेत त्यांना अ, एक प्रकारे आवाहन करण्यात आलं आहे की अ, काही तांत्रिक अडचणी आणखीनही अ, बाकी आहेत, त्या तांत्रिक अडचणी दूर झाल्यानंतर लवकरच ज्ञानराधामधील ठेवीदारांना पैसे मिळतील असे देखील यावेळी यांनी सांगितले आहे. कॅमेरामॅन मी नितेश उपाध्ये.
ठेवीदारांचे. ठेवीदार.